नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे टाकळीमधून. काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अनेक निष्पाप पर्यटकांना जीव गमवावा लागला होता. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तान विरोधात देशभरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. या हल्ल्याचा भारतीय सैन्य दलानं बदला घ्यावा अशी देशभरात जनभावना होती. मंगळवारी मध्यरात्री भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून थेट पाकिस्तानात घुसत 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या हवाई हल्ल्यानंतर देशभरात सर्वत्र एकच जल्लोष साजरा करत भारतीय सैन्य दलाचे कौतुक केले जात आहे. शिरोळ तालुक्यातील सैनिक टाकळी इथल्या माजी सैनिकांनी भारतीय सैनिकांचं अभिनंदन करत गरज पडल्यास सीमेवरती जाऊन भारतीय सैनिकांच्या खांद्याला खांदा लावून देशासाठी लढू अशा भावना ऑर्डनरी सुभेदार major Atmaram Patil, ordinary captain Prakash Khot, हवालदार जनार्दन पाटील, हवालदार दादासाहेब पाटील यांनी व्यक्त केल्या.
काल जो आपण पाकिस्तानवर हल्ला केला, याचं प्रत्युत्तर म्हणून जर पाकिस्ताननं आपल्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला तर त्यासाठी आम्ही सैनिक टाकळीचे माजी सैनिक म्हणून भारतीय सीमेवर कधीही जायला तयार आहे. त्यांचा जो अटॅक करायचा जो मनसुबा असेल तो आम्ही माजी सैनिक या नात्याने सीमेवर उभ्या करून मुंहतोड जबाब द्यायची तयारी आमची आहे.
पाकिस्तानच्या या तणावामुळे सैनिक परंपरेचं गाव असलेल्या सैनिक टाकळीमध्ये मी एक माजी सैनिक आहे. आमच्या सर्व सैनिकाकडून आमच्या ह्या अपेक्षा आहेत, जर या युद्धामध्ये आम्हाला परत जर बोलवलं तर आम्ही न हिचकिच करता जाण्यासाठी तयार आहोत.
मी एक CRPF जवान आहे आणि सध्याच रिटायर झालेलो आहोत. तरी या आत्ताच्या स्थितीमध्ये युद्धाचं वातावरण तयार झालेलं आहे. यासाठी जर आपली गरज पडली तर आम्ही सदैव यासाठी तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी कॅप्टन प्रकाश खोत, 19 मराठा लाईट इन्फंट्री कोल्हापूर बटालियनचा सेवानिवृत्त सैनिक आहे आणि मी सैनिक टाकळी गावचा रहिवासी आहे. आत्ताच आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या भारताने पूर्ण पाकिस्तानवर मिसाईलचा हमला केला आणि मेन मेन आतंकवाद्याचे मेन मेन ठिकाण उद्ध्वस्त केले. याच्यानंतर या अशा कंडिशनमध्ये की पाकिस्तानसुद्धा आपल्या देशावरती आणि आपल्या मेन मेन ठिकाणावरती हमला करू शकतो, त्यावेळी एक माजी सैनिक असल्या कारणाने आम्ही 24x7 कधीही आम्हाला बोलवलं तर आम्ही देशाचं रक्षण करण्यासाठी तयार राहणार.
सध्या आम्ही फायटिंग ट्रूप्स, ॲडम ट्रूप्स या कोणत्याही लेवलचं काम दिलं तर ते काम पूर्ण निहत्तेने आम्ही पूर्ण करू. याबरोबरच मोक ड्रिल आणि आपल्या देशामधल्या आर्थिक स्थिती याबरोबरच जे पण सरकारी कार्यालय आहे या कार्यस्थळ आहे त्यांची सेवा करणं, त्यांची सुरक्षा करणं, याबरोबरच आम्हाला कधीही बोलवलं तरी एक सैनिक टाकळीचा प्रत्येक माजी सैनिक आणि मी स्वतः लढायला तयार आहे. भारत माता की जय.